आज सकाळी झोपेतून उठलो तर आज कळाला आज दसरा आहे आणि पोरं म्हणले रूम मध्ये साफसफाई करायची. चला तर पोरं, हे बघा आमचे पोरं लागलेले आहेत साफसफाईला. हे कोणी चादर गोळा करते तर कोणी रूम साफसफाई करते. तब्बल एक वर्षाच्या बाद रूम साफ करायला पोरं, एक वर्षाच्या नंतर आज रूम साफ करायला. आणि मला तर खात्री आहे, आज जर रूम साफ केली ना ते डायरेक्ट पुढच्या वर्षी दसऱ्याला साफ करणार. हे आमचा साई. साई, कधी लास्ट टाइम रूम साफ केली? 1996.
साफसफाई करण्याखाली साईनी पूर्ण डब्बा फील केलता, पण तो पूर्ण आनंदी खाली सांडून दिला.
Sorry sorry.
आणि आमच्या बापूची जयंती आज. तुम्ही बापू
यार.
बापू. बापूची जयंती आज. बापूची छडी आज. बापू, बापू, भारताच्या नवीन पिढीसाठी तुम्ही दोन शब्द तुमचे सांगा बरं, मार्गदर्शन करा.
नवीन पिढीसाठी एवढं सांगू की आम्ही
लय भारी दिसायला, लय भारी दिसायला.
लेन्स कार्डचा चष्मा आहे बापू, पुढे बोला.
बापू गरीब होते, बापून असा गरिबीचा चष्मा वापरला का लोक माहिती का?
बरं, पुढच्या पिढीसाठी दोन शब्द तुम्ही काय सांगसाल?
बापू, आम्ही आमची माय घातली, तुम्हाला स्वातंत्र्य दिलं, तुम्ही पबजी घ्या, सगळं आयुष्य घाला तुम्ही.
हे बघा, हे शब्द उद्देशून म्हणले आहे साई उरेकरला, जे की पबजी लवर आहे. आणि दुसरं म्हणजे मयूर रावच्या, जसं की छपरी याचा अल्टरनेटिव्ह नेम आहे आणि हा फ्री फायर लवर आहे मित्र होत निप्पा. आणि तिसरा म्हणजे करण जोनवाल, हा मिल्खा सिंगचा भाऊ, मिल्खा सिंगचा सक्का सावतर भाऊ.
आणि हे सगळं करता काढत असता पोरं आमचे धीरूभाई अंबानीला आदर्श मानतात. जो सपने देखने की हिम्मत रखते हैं वो पूरी दुनिया जीत सकते हैं.
आता मला माहिती आहे यांना भीकच मागायचं काम पडणार फ्युचर मध्ये.
बापूचा बर्थडे.
BHMS doctor भरून काही मोठी लेवल अचीव नाही करणार, तरी पण स्वप्न पाहिजे तर असे पाहिजे. धीरूभाई अंबानीची इमेज लागलेली इथं. हे पाय, हे असं पैसे शिल्लक झाले ना, असे साईसारखे चाळे सुटतात बघा. हे बघा बापू, ओ बापू.
हे सांगे वाचले.
ए साय.
जिस राह पर तुम चल रहे बेटा, एक दिन बुरी तरह फंसोगे.
जिस